या बाळांनो या गाणे गाऊया, या बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. उभी रेष काढूया, तिरपी रेष जोडूया, उभी रेष काढूया, तिरपी रेष जोडूया, झालेल्या अंकाला झालेल्या अंकाला वन म्हणूया. अर्धचंद्र काढूया, आडवी रेष जोडूया, अर्धचंद्र काढूया, आडवी रेष जोडूया, झालेल्या अंकाला झालेल्या अंकाला टू म्हणूया. अर्धचंद्र काढूया, अर्धचंद्र जोडूया, अर्धचंद्र काढूया, अर्धचंद्र जोडूया, झालेल्या अंकाला झालेल्या अंकाला थ्री म्हणूया. तिरपा यल काढूया, उभी रेष जोडूया, तिरपा यल काढूया, उभी रेष जोडूया, झालेल्या अंकाला झालेल्या अंकाला फोर म्हणूया. आडवा यल काढूया, अर्धचंद्र जोडूया, आडवा यल काढूया, अर्धचंद्र जोडूया, झालेल्या अंकाला झालेल्या अंकाला फाईव्ह म्हणूया. अर्धचंद्र काढूया, पूर्णचंद्र जोडूया, अर्धचंद्र काढूया, पूर्णचंद्र जोडूया, झालेल्या अंकाला सिक्स म्हणूया, झालेल्या अंकाला सिक्स म्हणूया. आडवी रेष काढूया, तिरपी रेष जोडूया, आडवी रेष काढूया, तिरपी रेष जोडूया, झालेल्या अंकाला सेवन म्हणूया, झालेल्या अंकाला म्हणूया. पूर्णचंद्र काढूया, पूर्णचंद्र जोडूया, पूर्णचंद्र काढूया, पूर्णचंद्र जोडूया, झालेल्या अंकाला एट म्हणूया, झालेल्या अंकाला एट म्हणूया. पूर्णचंद्र काढूया, उभी रेष जोडूया, पूर्णचंद्र काढूया, उभी रेष जोडूया, झालेल्या अंकाला नाईन म्हणूया, झालेल्या.
अंकाला या बाळांनो या गाणे गाऊया, या बाळांनो या गाणे गाऊया. गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया.